केला असेल इथल्या तरुण युवक पिढकारी सगळ्यांनी, तर आपण 72च्या काळात नदीच्या कडेला सगळी येऊन इथं आपण राहिलो, बसलो आणि आमच्या आया माता माऊल्यांनी आजपर्यंत इथं आम्हाला आणून उभं केलं. तर आज काय झालंय माहिती आहे का, आपण आलो ह्या शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी, तर ह्या सगळ्या सिस्टीमच्या डोळ्यात आपण सलाय लागलोय. ह्यांना आपली डेव्हलपमेंट नाही करायची, SRAच्या माध्यमातून ह्यांना आमची प्रगती नाही करायची, तर ह्यांना काय करायचंय, इथून उचलायचं आणि गावाबाहेर टाकायचंय. म्हणजे तुम्ही बघितलं असेल आंबेडकर पुतळे बसली जी घरं होती कुठं टाकली, वॉटर स्कीमला. आज झाला का नाही गावाबाहेरचा मारवाडा तो? तर तसंच ह्यांना करायचंय. काय करायचंय, इथं जर 15 एकर जमीन आहे तर आपल्याला टाकणार 1 एकर मध्ये खुराडा करून आणि सगळ्या 14 एकर मध्ये कमर्शियल बनवणार सगळं. तर मी तुम्हाला दुसरी गोष्ट सांगू इच्छितो, SRAच्या माध्यमातून 2014ला बघा, तेव्हा मी राजकीय नव्हतो काय नाही, समता सैनिक दलाच्या माध्यमातून भीमराव साहेबांच्या आदेशाने आम्ही एक डॉक्युमेंटरी बनवली होती. त्या डॉक्युमेंटरीमध्ये आम्ही असं केलं होतं की आम्हाला घरं कशी भेटली पाहिजेत. त्यावेळेस 270 स्क्वेअर फीटची घरं भेटत होती, बरोबर आहे. आता 300 स्क्वेअर फीटची घरं भेटतात, ते बी कार्पेट एरिया. तर ह्या मूर्खांनी काय केलं, आपल्याला कोंडवाडा करून ठेवलं होतं. मला सांगा बरं, 20-20 मजली घरात तुम्ही राहू शकता का?
नाही.
नाही राहू शकत. बरं मला सांगा, आपली परिस्थिती राहण्याची अशी आहे, आडव्या झोपडपट्टीत ना उभ्या झोपडपट्टीत राहू शकता तुम्ही? तर ते जर बघायचं असेल तुम्हाला तर मी प्रॅक्टिकल सांगतो, कुठल्या भूल तापान आमिष देऊन तुम्हाला म्हणणार नाही मतं टाका. फॅक्ट सांगतो तुम्हाला, इथल्या उपस्थित प्रत्येक युवकाला थोडी बारकी गोष्ट आहे पण ती समजून घ्या. त्रिवेणी नगरला रेम्बो म्हणून त्यांनी प्रोजेक्ट बनवलेला आहे SRAचा, तिथं जाऊन बघा, कोंडवाडा बनवून टाकला गोल करून, ना त्याला हवा येते ना जाती, ना त्या 10 बाय 10च्या किंवा जी काय 270 स्क्वेअर फीटची जी रूम बनवली आहे ओके ना, त्याच्यात ती कशी फॅमिली सर्व्हाइव्ह करते, मुलं मुली वयात आल्यावरती काय होतंय, खाली जातात वर येतात 20 मजल्यावरनं. ह्या गल्लीबोळात तर तुम्ही पकडू तरी शकता पोराला, पोरगी कुठे गेली त्याच्यावर नजर तरी ठेवू शकता, 20 मजल्यावर काय करणार आहे तुम्ही? ह्या गोष्टीचा विचार हे सरकार करत नाही. हे सरकार काय करतंय, त्या तहसीलदाराला मी प्रश्न विचारला होता, तुम्हाला आमचं नेमकं सुधरवायचं काय, तुम्हाला आम्हाला काय कन्स्ट्रक्शनची घरं बांधून द्यायची आहेत का आमची लाईफस्टाईल स्टँडर्ड करायची आहे? तर तिच्याकडे उत्तर नव्हतं यायचं. ती म्हणली पॉलिसी कोणी बनवली, सरकारने बनवली. पण त्या सरकारमध्ये पॉलिसी बनवण्यासाठी, तुमचे आमचे कायदे बनवण्यासाठी विधानसभेत तुमचा आमचा आमदार आहे का? आहे का?
नाहीये.
तुमच्या आमच्या मताचा माणूस आहे का? तर नाहीये.
नाहीये.
तर आरक्षणासाठी पण तुमचा आमचा माणूस नाहीये, घराची गोष्ट बोलण्यासाठी पण तुमचा आमचा माणूस नाहीये. तरी गोष्ट बनवत असताना आमच्या डोक्यात 2014ला एक प्लॅन आला आणि एरिया 270 कोंडी माणुसकीची, ह्याच्यावरती मी एक डॉक्युमेंटरी बनवली, भाटनगर, बोधनगर, लांडेवाडी, फुलेनगरवरती. आणि ती बनवल्यानंतर मी लांडेवाडी तिची स्क्रीनिंग केली तर लोक मागं मागं फिरत होती. लोक मागं मागं का फिरत होती की आम्हाला असंच घर पाहिजे म्हणून. त्यावेळेस राजकीय अजेंडा नव्हता, मी काय राजकारणात नव्हतो, काय नव्हतं, काय नव्हतं. माझं म्हणणं एवढं होतं की 500 स्क्वेअर फीटचं जे घर आहे आणि हे भेटू शकतं बरं का, कोण तुम्हाला मूर्ख म्हणत असेल भेटणार नाही, कारण काय माहितीये का, कारण त्याच्या अवकातच नाही तेवढं मोठं स्वप्न बघायची. आज बघा आपल्या गळ्यातला मडकन पाठीतला झाडू फक्त बाबासाहेबांनी बघितलेल्या स्वप्नामुळे आज इथपर्यंत आलोय, आलोय की नाही?
आलो की नाही? बाबासाहेबांनी ती स्वप्न आणि ते प्रयत्नच केले नसते तर इथं बसलो असतो आपण? नसतो बसलो. तर ती स्वप्न बघणारे आपल्यातली बांडगुळं काय करतात माहितीये? 2000चा एक फॉर्म भरून घेतात आणि आपल्या आई बहिणीला मॅनिप्युलेट करतायत, भर घर भेटणार नाही. तर इथलं छप्पर कोणाचंच हलणार नाही आणि आहे त्या जागेवरती छप्पर भेटू शकतं, पण कधी? तुमचा आमचा आवाज त्या विधानसभेमध्ये पोहोचल्यावरती. कारण काय झालंय, आम्हाला भीती दाखवली जाते, स्थानिक गुंडांना हाताशी धरलं जातं, 2-2 हजार रुपयाचे फॉर्म भरले जातात. हे जेव्हा आम्हाला लक्षात आलं 2014ला, तेव्हा आम्ही एक डॉक्युमेंटरी बनवली आणि परत एका आमदारापाशी नेऊन दाखवली आणि त्या आमदाराला सांगितले की घरं भेटू शकतात. तर तो काय म्हणला माहितीये मला त्यावेळेस? त्याला साक्षीदार आहेत खूप सारे लोक, तो आमदार पण साक्षीदार आहे, त्याचं नाव घेतो अण्णा बनसोडे, तो साक्षीदार पण आहे. त्याला म्हणलं की घरं भेटू शकतात, तर काय म्हणलं, हे दाखवू नको कोणाला, हे दाखवू नको कोणाला म्हणल्यानंतर काय झालं, मला एक गोष्ट लक्षात आली, इथल्या युवकांना माहिती आहे, SRA मध्ये हात टाकला म्हणजे एक तर गोळी नाही तर पैसे भेटतात, है ना. तर मी दोन्हीला बाजूला केलं, मी म्हणलं मला मुवमेंट चालवायचे, आंबेडकरी चळवळ चालवायचे, म्हणून ते स्किप केलं आणि मी कंटिन्यू चालत राहिलो आणि आज इथं येऊन बसलोय. बरं, मला आज जी उमेदवारी भेटली ही फक्त तुमच्यामुळे भेटलेली आहे. त्याचं कारण असं सांगतो, तुमच्या प्रत्येकाचे मी आभार मानतो. उमेदवारी भेटायचं कारण इथला बसलेला प्रत्येक युवक आहे, घरात असलेली माझी प्रत्येक आई बहीण आहे, ज्याने कोणी शाही प्रकरणामध्ये घरात बसून तळमळ केली, हळहळ केली, नाही तर आज मी इथं उभा नसतो, मी आज जेलमध्ये सडलो असतो. बाबासाहेबांवर जे अपमान केला होता, बाबासाहेबांबद्दल जे गलिच्छ वक्तव्य करत होते, काय खालतीवरती बोलत होते, त्यावेळेस जे काय आपण बदला घेतला तो बदला 5 मिनिटाचा होता फक्त. बघा, शाई टाकणं काही मोठी काम नव्हतं, कारण आपल्यातल्या पोरांमध्ये लय काळीज आणि धाडस आहे, है ना. पण तुम्ही लोकांनी जे 3 दिवस आंदोलन उभं केलं ना, त्या आंदोलनामुळे आज इथं मी उभा आहे, ना तर मी जेलमध्ये सडलो असतो, आज उमेदवार म्हणून पण तुमच्या पुढे आलो नसतो. त्यासाठी इथं बसलेल्या प्रत्येकाने स्वतःसाठी टाळी वाजवावी, त्यांना आपला एक पाठ थापटायला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब.